लाडकी बहीण योजना आणि आज आहे बारा सप्टेंबर आणि मी तुम्हाला सकाळीच सांगितलं होतं बघा की आजही वितरण होणार आहे, आजही वितरण सुरू राहणार आहे, अशा प्रकारचं मी तुम्हाला सकाळीच बोललो होतो. आणि तुम्हाला हेही बोललो होतं की पुराव्यासहित व्हिडिओमध्ये तुम्हाला पुरावा घेऊनच येईल. तर त्याचप्रमाणे बघा, हा जो चौदावा ऑगस्टचा हप्ता आहे, ज्या ज्या लाभार्थ्यांना अजून मिळालेला नव्हता त्यांना आजही मिळणं चालू आहे. आणि तुमच्यापैकी प्रचंड अशा लाडक्या बहिणी असतील त्यांना अजूनही या हप्त्याचं वितरण मिळालं नसेल, तर त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आज, उद्या आणि शक्य असेल तर सोमवारी पण पैसे येणं वितरण हे चालूच राहील असं मला तरी वाटतं आहे. त्यामुळे उद्या तर राहणारच आहे आणि आज मोठ्या प्रमाणात होईल. बघा, पुण्यामध्ये पण आज तीन वाजल्यापासून वितरण सुरू झालेलं आहे. आता असं नाही की बाकी जिल्ह्यांमध्ये सुरू नाही का सर, सर्व जिल्ह्यांमध्ये सुरू आहे. एका शब्दामध्ये थोडक्यात सांगायचं तात्पर्य बघा, तुम्हाला पहिल्यांदा आज सुरू आहे का, आज बारा सप्टेंबरचा तुम्हाला पुरावा जसं की मी तुम्हाला स्क्रीनला लावलेला आहे, पण इथे हे कालचे पुरावे होते बघा, अकरा सप्टेंबरचे तुम्हाला मी हे पुरावे दाखवले होते काल. काल वितरण सुरू झाल्याचा सर्वात अगोदर अपडेट आपण दिली होती आणि आता येऊयात आपण आज जे आहे वितरण सुरू झाल्याची अपडेटच्या संदर्भातचा जो पुरावा आहे हा स्क्रीनला आहे बघा. पंधराशे रुपये क्रेडिट झाल्याचा दिसतंय तुम्हाला सर्वांना, पंधराशे रुपये क्रेडिट झालेले आहे. तारीख पाहून घेऊ शकता, बारा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. आज तारीख किती आहे, बारा. आज तारीख आहे बारा, आज आहे शुक्रवार. आणि आज पण लक्षात ठेवण्यासारखी बाब आहे की आजही वितरण सुरू आहे, मी कालच सांगितलं होतं. आणि याहीपेक्षा आणखी महत्त्वाची गोष्ट सांगतो आहे की इव्हिनिंगला म्हणजे पाच वाजल्याच्या नंतर आणखी मोठ्या प्रमाणामध्ये वितरण होईल असा माझा अंदाज आहे. आणि त्याहीपेक्षा अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे उद्या पण वितरण सुरूच राहील, त्यामुळे काही चिंता करू नका. तुर्तास तुम्हाला जशाला तसा एक पुरावा पण दाखवलेला आहे, वाटल्यास तुम्हाला आणखी पण काही स्क्रीनला लावतो आहे म्हणजे पुरावे. आणि एक खूप इंटरेस्टिंग प्रश्न काही लोक विचारत आहेत, सर पोस्ट बँकमध्ये जर का आमचं अकाउंट असेल तर पैसे येत नाहीत का? तर असं काही नाही, उलट लवकर येतात. काही लोक विचारतात, सर एअरटेल पेमेंट बँकमध्ये असेल आमचा जर का अकाउंट तर येतात का? येतात, त्याचे पुरावे दाखवलो आहे मी तुम्हाला. त्यानंतर काही असे लोक विचारतात, सर यावेळेस पैसे मिळण्यासाठी ई के वाय सी करणं लागणार आहे का? तर अजिबात नाही, त्यामुळे अफवांवर लक्ष देऊ नका. कोणत्याही प्रकारची खात्रीलायक अपडेट आली तर आपल्या चॅनलवर सर्वात अगोदर देण्यात येते, हे तुम्हाला नेहमीप्रमाणे माहिती आहे, त्यामुळे चिंता करू नका. तुर्तास तुम्हाला पुरावा आजचा दिसलेला आहे. आणि आणखीही काही या व्यतिरिक्त जर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल तर व्हिडिओच्या खाली कमेंट्समध्ये विचारू शकता. धन्यवाद.